काले काले थांब, जास्ती दूर नको जास. भुरे कंट्रोल.
तो आजा वाटतं, त्याने मला मागल्या टाइम पाडेल ना, आता मग त्याला पाडा.
गवारी न पोरी मी गवारी, सांग होशील का तू माझी नवरी? अला बरा कोणी नाही हेरल, नाही तर आता हिजत जाती पुरीच.
पक्का दुसऱ्याला पाडत ना, आता तुला किसा पाडा.
थांब हा, तुला काठी कसा हा पाडा तर पाडा ना, आता पलना धामदी मोरण्या टायमाला भेट तुने पायावरच उपटे घाला. आता म्हशी कोळक दूर घ्या, जाऊन दे गौसूला.
बोल बोल काना फुल मात तू कची पतून पोला.
बोला ना बोला ना, ए वाजव रे वाजव मग गाणं बोला. ए जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट, जुने जागावर भेट व सोरे जुने जागावर भेट. आता बोलतो तू बोल.
फुलले फुलले फुल व तूच माने तिना तिला आणि त्यान व.
ए वाजव. ए बोल गाणं होतं बोल. बस बस बस, तिचं नाही गाणं आकत ते, तिचं आकत गाणं.
हा.
सोरे फुलले फुलले फुल व सोरे तूच म्हणे दिला नि जान व.
काय राटा करा तुम्ही, चला वला हिंडोला,
काय नाही रे, काय नाही बिसना बेटा आम्ही.
चला मग वला हिंडोला.
चला चला चला, अरे इकडून चला.
तू गौस आहे ना.
काय किती भेटणार?
अरे होते दोन भेटणार. नाही काय लागत.
दोनच रे, दोनच.
नाही रे, काय नाही लागत.
आ, टाक चल टाक चल टाक एकदा आम्ही पण किती लागलं हे उचल लागणार उचल तुला मासा तुला लागत का नाही?
अरे यार टाकतो अरे यार नाही यार का काय लागल यार मी
अरे काय तू उगाच जरा टाक म्हणलं तुम्ही काय करा घरात जरा काय तुम्ही. अरे अरे मासा अरे काय अरे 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 अरे
अरे दुसरा
अरे काय माणूस आहे तो. अरे धरा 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 धरा
मासा रे.
अरे धरा धरा धरा
काय तुम्ही मला पाण्यामा लोटी दिना घरात धुंड पाणी आहे ना.
तुला मासा टा मासा काढ मासा काढ तुला मासा आणा मासा आणा ना रे मासा ना असं ना मासा ना ना मग तू
ए गलसडी हेरा का हा पण गलसडी कसं
साडी आज तुम्ही कुठून टाकली दिलीस पाण्यामा
अरे यार मासा हा हा ये गलसडी धरा, ये गलसडी धरा,
वतर रे अरे वतर रे अरे मासा नाही काय नाही काय नाही वतर ए बा.
ये धरा धरा ना मासा.
चला रे चला चला आपण घरी चला.
अरे युहर मासा होता. ये पका बेकार आहात मला नाही काय मित्र हवं तुम्हाला आमना व्हिडिओ आवडणार ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करूला इसरसाल नको. आता भेटू नेक्स्ट पार्ट मा.